प्रधानमंत्री भारतीय जन औषधी केंद्र सावरकर नगर ठाणे येथे 7व्या जनऔषधी दिनानिमित्त मोफत आरोग्य शिबीर व गरजू रुग्णांना मोफत औषध वाटप या कार्यक्रमाचं आयोजन गजानन मधुकर गायकवाड व कल्पना गायकवाड यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाला विभागातील 5 ते 6 हजार नागरिकांनी उपस्थित राहून लाभ घेतला. सदर कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी कार्यसम्राट माजी नगरसेवक व कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक एकनाथ अनंत भोईर, वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा नगरसेविका एकता भोईर, सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल गीते, GST विभागाचे अधिकारी संजय पोलसाने, राष्ट्रीय मराठा महासंघाचे बन्सीदादा डोके, भाजप उपाध्यक्ष मराठा समाजाचे नेते रमेश आंब्रे, जनऔषधी कार्यालयाच्या हेमनी नेगी मॅडम, मंत्रालय वार्ताहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, युवासेना ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता फार्मासिस्ट रविकुमार खंदारे, सचिन कवडे, ओमकार पवार, वैभव उतेकर, प्रकाश खैरे, सतीश देशमुख, राजेश देशमुख, प्रकाश कुंडले तसेच सिद्धिविनायक hospital, Wagle estate doctor association, mayor organic, Thane जिल्हा रुग्णालय, एकनाथ I care hospital, Jijau सामाजिक संस्था या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल काकुळते सर यांनी केलं, तर उपस्थित सर्वांच्या कार्यक्रमाचं आयोजन गजानन मधुकर गायकवाड व कल्पना गजानन गायकवाड यांनी सर्वांचे आभार देखील व्यक्त केले.
ताई, इकडे ताई.
एक मिनिट, इकडे बघा सर्वांनी, ह्याच्यामध्ये बघा.
पंतप्रधान भारतीय जन औषधी केंद्र यांच्या माध्यमातून या केंद्राचा, हा केंद्र या ठिकाणी जे चालवतात ते गजानन गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य यज्ञ या ठिकाणी ठेवलेला आहे, आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. खरं तर जनऔषधी केंद्र हे भारत सरकारचा अतिशय चांगला उपक्रम आहे. कमी खर्चामध्ये त्यांना सर्वसामान्यांना औषध मिळणार आहे. आज आपण यांना गीते साहेबांनी आपल्याला सांगितलं, मेयर कंपनीच्या यांनी आपल्याला सांगितलं, तर खरोखर त्या औषधं त्याच दर्जाची असतात, परंतु ती औषधं त्या दर्जाची असूनही लोकांमध्ये त्याचा हे नाही आहे. त्या लोकांची प्रतिमा अशी आहे का लोकांना असं वाटतं आहे की ते कमी खर्चामध्ये मिळतात तर हलकी औषधं असतील, परंतु जनऔषधी जी केंद्र आहे, भारत सरकारचा तो उपक्रम आहे, म्हणून ते आपल्याला काही कंपन्या त्याच दर्जाची औषधं त्याच किमतीमध्ये, कमीत कमी किमतीमध्ये ते बनवलेली असतात.
भारतीय जनऔषधी केंद्र सावरकर नगर 7वा जनौषधी दिवस आपण मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये साजरा करत आहोत.
त्यानिमित्ताने यावर्षीसुद्धा आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे आरोग्य शिबिरासाठी माझ्या वेळोवेळी पाठीशी उभं राहणारे आमचे लाडके दादा भोईर साहेब हे मला वडिलासमान आहेत आणि वेळोवेळी ते माझ्या पाठीमागे उभे राहत असतात. त्याचबरोबर ज्या कंपन्यांनी मला सहकार्य केलं, जसं की आपले सामान्य रुग्णालय असो, त्यानंतर गीते साहेब आहेत सिद्धिविनायक हॉस्पिटलचे, त्याच्यानंतर डॉक्टर असोसिएशन आहे, त्याच्यानंतर मेयर कंपनी आहे, जिजाऊ संस्था आहे, एकनाथ I care hospital आहे, ह्या सगळ्यांनी प्रत्येक वेळेस मला सहकार्याची भूमिका दाखवली. त्यामुळं आणि माझे सर्व शिक्षक मित्र हे माझ्या पाठीशी उभा राहिले, त्याच्यामुळे मी हा कार्यक्रम करू शकतो.
वर्षापासून आमचे मित्र, आमचे गाववाले गजाननजी गायकवाड साहेब यांनी हा जो स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे, गेली 4 वर्षापासून आम्ही पाहत आहोत की या समाजातल्या शेवटच्या घटकाला आपण आरोग्याच्या माध्यमातून काय मदत करता येईल आणि याच स्तुत्य उपक्रमातून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम गजानन गायकवाड साहेब करत आहेत. आणि आत्ता जसं गीते साहेबांनी सांगितलं की हे जे मेडिसिन आहे, काही लोकांचा गैरसमज असा असतो की हे जनऔषधी केंद्रामध्ये जे मिळणारं मेडिसिन आहे ते कुठल्या तरी कमी दर्जाचं आहे काय, परंतु असा काही गैरसमज लोकांनी करू नये. मी त्या फार्मा फील्डमध्ये असल्यामुळे मी अगदी प्रामाणिकपणे सांगेल की जनऔषधी केंद्रातले मेडिसिन आणि सर्वसामान्य मेडिकल केंद्रामधले मेडिसिन हे सारखेच असतात.
केंद्र सरकारची जनऔषधी योजना एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना, ज्यांचा सर्वसामान्य लोकांशी दररोजच्या दररोज संबंध असतो अशी ही योजना आहे. लोकांमध्ये अवेअरनेस नाही आहे की जनरिक मेडिसिन्स एवढ्या स्वस्तामध्ये मिळतात. जनरिक मेडिसिन म्हणजे लोकांना असं वाटतं की अरे ते कमी क्वालिटीचे असतील किंवा त्यांचं इफिशियन्सी कमी असेल, परंतु मी लोकांना सांगू इच्छितो की प्रत्येक कंपनी हे दोन प्रकारचे मेडिसिन्स प्रोड्यूस करत असते, एक जनरिक मेडिसिन आणि एक ब्रँडेड. तर जनरिक मेडिसिनसुद्धा तेवढ्याच क्वालिटीचं असतं, फक्त त्याची प्राईस कमी असते. म्हणजे कमी प्राईसमध्ये त्याच दर्जाचे जर मेडिसिन्स मिळत असतील तर लोकांनी ते घेतले पाहिजेत. त्यामुळे जनरिक मेडिसिन्सची जी दुकानं चाललेली आहेत आणि आमचे मित्र गजानन गायकवाड यांनी या सावरकर नगर परिसरामध्ये हे आपण केंद्र चालू केलेलं आहे, भारतीय जनऔषधी केंद्र ज्याला म्हणतो, आणि हे केंद्र सरकारच्या योजनेच्या अंतर्गत आहे. तर सर्वसामान्य लोकांना किफायती दरामध्ये, कमी दरामध्ये चांगल्या दर्जाचे मेडिसिन्स मिळावेत याचा त्यामागचा उद्देश आहे.
केंद्राद्वारा आयोजित हे आपलं आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर जे आयोजित केलेलं आहे आणि वागले स्टेट डॉक्टर असोसिएशनच्या वतीने मी आज अध्यक्ष म्हणून आमचे सगळे पूर्ण टीम इथे आलेली आहे आणि आम्ही दरवर्षी हा सोबत आम्ही काम करतो आणि मी दरवर्षी आम्ही यांना गवाही देतो की जेव्हा आम्हाला बोलवतील आम्ही या सेवेसाठी उपलब्ध आहे. तसंच आमचे मार्गदर्शक डॉक्टर अमोल गीते सर असतात, आमचे भोईरदादा, त्यांचा पण सहकार्य असतो आणि आम्ही एक परिवार आहे, आम्ही एक फॅमिलीसारखा इथे सेवा करतो. आम्हाला असं कधी वाटत नाही की आम्ही क्लिनिकमध्ये आहे की आम्ही बाहेर कुठे सेवाला आहे. एक आपलं पारिवारिक आणि फॅमिली म्हणून आम्ही इकडे सगळे जमा झालो आहेत.